मित्रांनो, आज आपण मटर पालक पनीर बनवणार आहोत. त्यासाठी लागणारी सामग्री: पालक, कोथिंबीर, लसूण, अद्रक, जिरं, खोबरं, कांदा, मिरचे, मटर, पनीर आणि हे मसाले आहेत. धनिया पावडर, हळद, मीठ आणि थोडीशी मिरची पावडर. पालक, कोथिंबीर आणि मिरची आपल्याला एकत्र मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. तसंच खोबरं पण बारीक करायचं आहे, कांदा पण बारीक करायचा आहे, लसूण, अद्रक, जिरं पण बारीक करायचं आहे. हे आता सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पनीरला आपल्याला थोडं लाल येतपर्यंत तळून घ्यायचं आहे. पनीर आपण आता तळून घेतलेला आहे थोडासा लालसर येईपर्यंत आणि सोबतच आपण हे पालक, मिरची आणि कोथिंबीर एकत्र बारीक केलेली आहे. लसूण, अद्रक आणि जिरं बारीक केलेलं आहे, खोबरं बारीक केलेलं आहे आणि कांदा पण बारीक केलेला आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण थोडासा कोथिंबीर टाकूया, त्यानंतर कांद्याचा पेस्ट, थोडा कांद्याचा पेस्ट लालसर होऊ द्यायचा आहे. आता आपण थोडं लसूण, अद्रक आणि जिऱ्याचा पेस्ट टाकूया. याला बी कांद्यासोबत चांगलं शिजू द्यायचं आहे. आणि लसूण अद्रकचा पेस्ट थोडा असा लालसर आलेला आहे. आता यानंतर आपल्याला पालक, मिरची आणि कोथिंबीरचा पेस्ट टाकायचा आहे आणि याला टाकल्यानंतर चांगलं थोडं शिजू द्यायचं आहे थोडा वेळ. पालक आता चांगल्या प्रकारे शिजलेली आहे, साईडनं थोडं तेल वगैरे सुटलं आहे. आता आपण यामध्ये खोबरं टाकूया. हे खोबरं पण आता इथं टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकूया. मसाले छानपैकी असे फिरवून घेऊया याच्यामध्ये. मसाले पूर्णपणे याच्यामध्ये मिक्स झालेले आहे. आता याला आपण पाणी टाकून थोडंसं शिजू देऊया. पाणी टाकल्यानंतर आपण थोडा वेळ हा मसाला शिजू दिलेला आहे. आता हा शिजलेला आहे. याच्यामध्ये आपण आता मटर टाकूया आणि मटरला बी थोडा वेळ शिजू द्यायचा आहे. मटर आता शिजले असतील, आपण पाहूया चेक करून. मटर आता शिजलेले आहे. आता यामध्ये आपण आता पनीर सोडूया. पनीर ऑलरेडी आपण त्याला तळलेलं आहे, त्यामुळं त्याला जास्त वेळ काही शिजवायची गरज नाही. याला या मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करूया आणि थोडंसं पाणी सोडून याला शिजू देऊया.
याचं पाणी सोडल्यानंतर याला थोडा वेळ 10 मिनटं शिजू द्यायचं आहे. भाजी आता पूर्णपणे शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडा कोथिंबीर टाकूया. पनीरची भाजी तयार झालेली आहे. चला आता आपण जेवण करूया. पोळी आहे, बीट पोळी आहे, बीटाची पोळी बनवलेली आहे, भात आहे, पनीरची भाजी आहे आणि हा सलाद आहे.
कॅरेट.